चला.
जाळीवर पाणी टाक जरा.
नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय आता की आमचं घर समुद्रापासून किती जवळ आहे किंवा किती लांब आहे. ठीक आहे, तुम्हालाही अंदाज येईल. फक्त इथून आपल्याला 2च मिनटं लागतात तसं बघायला गेलं तर. कोकणात सगळीकडे छोटे छोटे गल्ली असतात जाण्यासाठी, मोठा रस्ता असा नाही भेटणार तुम्हाला, पायवाटा वगैरेच असतात. ही नारळाची झाडं. हे आमचं घर म्हणण्यापेक्षा माझं सासर आहे, माझ्या मिसेसचं घर आहे असं म्हटलं तरी चालेल. मेवण्याचं लग्न होतं त्यासाठी आलो होतो मी. हे बघा, असे छोटे छोटे रस्ते आहेत. नवीन एखादा माणूस आला तर पटकन कळणार नाही. अनकट व्हिडिओ करतोय कारण की आपल्याला कळालं पाहिजेत की किती वेळ लागतो एक्झॅक्टली. आता आपण समुद्रापासून जवळच आलोय. समोर रस्ता क्रॉस करून पलीकडे गेलं की लगेच समुद्र येतो. चला. सुंदर असा निसर्ग. नाही, नकोच, आता दिसणार नाही, अंधार असेल ना. थांब बघू इकडून काय दिसतंय का. इथे ना होडी आहे आणि बाकीचं सगळं साहित्य आहे, इंजिन वगैरे. आणि ही होडी, ही काकांची होडी आहे. आता सध्या ते ही होडी वापरत नाही, छोटी वापरतात ते. आणि हा समोर समुद्र. जवळपास 3च मिनटं होत आली आहेत आणि आपण लगेच समुद्रावरती पोचलो सुद्धा. वेद आणि संस्कृती यांनी लगेच मातीत खेळायला सुरुवात केली आहे.
ए, चप्पल घाल, पुढे जायचं, पुढे जायचं. पुढे जायचं.
ही वाळवंटासारखी वाळू. अच्छा. एकदम मस्त वाळू आहे.
ए, उडते वेग सोड.
आपल्या इकडे काळी असते, पण तुम्ही बघाल तर इथे खूप चांगल्या प्रकारची वाळू असते.
ना जाऊ पडतो.
ती वाळवंटात जशी दिसते पसरलेली असते तशी. वाळवंटात जसे उंटाचे पाय असतात उठलेले, तसे इथे पाय उठलेले, पण हे उंटाचे नाहीत, गाईचे असते.
गप ना. असं.
बऱ्यापैकी मोठा आणि छान असा खड्डा खणून ठेवलेला आहे, पण ह्याच्यात कोणतरी पडणार एवढं तर नक्की आहे. आणि थोडासा खोल गेला ना त्यात पाणी येईल नक्की. ते बरेचसे स्टॉल लागतात, पण सगळे कॉस्टली असतात. अगदी foot spa पासून खाण्याचे असू देत, कॉर्नचे असू देत. एक बर्फाचा गोळा साधा इथे 40 रुपयाला भेटतो. इकडे इथे मला वाटतं foot spa आहे.
गौरांगी, माझी चप्पल आणणार आहे ना? चप्पल आणणार का?
तिकडे एक foot spa आहे आणि इथे MTDCचा रिसॉर्ट आहे ॲक्च्युली.
मिठामारी पार्ले टायगर भगवान.
हा रोड क्लोज केला आहे सध्या, नाही तर पहिल्यांदा इथून चालू असायचा. आणि इकडे इथे पहिल्यांदा एक बोट होती, जी अशी बोट म्हणजे राहण्यासाठीच होती. ते आता जास्ती वापरात नाही आहे, त्यामुळे ती मोडकळीस आली आहे. आणि इकडे आहेत MTDCचे रिसॉर्ट, तुम्ही पाहू शकता.
चहा गरम, चहा गरम.
मस्त एन्जॉय करतात ते. हा मगाचा आयफेल टॉवर. आणि काही वेळाने आयफेल टॉवरला पाणी गिळून जाईल. हा बघा बाबू, मातीतलं ब्लॅक. इथं आल्यानंतर नुसतं काठावरती बसणं बरोबर वाटत नाही. आलोय तर आपण एन्जॉय करून जायला पाहिजे.
मित्रांनो, तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय की नाही माहीत नाही, कारण की खूप हवा सुटली आहे इथे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर आपण समोर बघितलं तिकडे एक छोटंसं असं पाण्यात काहीतरी झूम करून दाखवतो मी, हे बघा. तर हा आहे सिंधुदुर्ग किल्ला आणि तिकडे राहिलं Malvan. आणि जर तुम्ही साईडला गेलात इथून इकडे, तर ह्या साईडला येते devbag. खूप मस्त असा हा समुद्र किनारा आहे, पाणी खूप छान असतं इथले. आणि त्या साईडला ना एक नवीन शिवाजी महाराजांचा एक पुतळा तयार होतोय, चिन्ह दिसेल, एकदम निरखून बघावं लागेल. तर उंच असा दिसतो. S23 ultra असता तर दिसला असता. तर मित्रांनो, सूर्यास्त झालेला आहे आणि अंधारी पडतोय, तर जाण्याची वेळ झालेली आहे. तर कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, Tarkarli Beach कसं वाटलं, आमचं गाव कसं वाटलं. ठीक आहे, जरूर कमेंट करा आणि सांगा मला. चला तर निघूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.